त्याचबरोबर शिवबा 11 याचे संघ मालक आहेत पारस. बसून घ्या, अर्ध्याने बसून घ्या, बसून घ्या, मुलं बसून. धुंदार 11, जोरदार टाळ्या.
तर हाय मित्रांनो, फायनली आता आमची तयारी झाली आहे, मॅचेस वगैरे खेळून झाल्या आणि आता आम्ही निघालो परत जेवायला. पूजेच्या इकडे तयारी वगैरे केली आम्ही. आता मस्त फ्रेश नवीन कपडे वगैरे घातले. आणि बघा आउटफिट बघा, shoes, jeans and white shirt. आणि निहारची बघा आउटफिट दाखव निहार, माझा झोला घेऊन फिरतोय. <laughs> चला आता जातो आम्ही जेवण पूजेकडे. तिकडे आता जेवण वगैरे आहे, त्यानंतर नमन वगैरे होणार आहे. तर मग ते सगळं तुम्हाला दाखवतो, तुम्ही पूर्ण व्हिडिओमध्ये बघा. आणि निहार दिसणार नाही, त्याची हाईट कमी आहे. आमचा खाली रस्ता क्लिअर आहे बघा. मागे बघा, मागे बघा, मागे मंडळी येत आहे.
मागे बघा, लेडीज मंडळी, लेडीज मंडळी.
कोण कोण आहे, कोण कोण आहे? <laughs> लेडीज मंडळी आहे. <laughs> चला चला आता जातो आम्ही जेवायला. मी मोबाईल ठेवून देतो. हा बरी आहे, चालतं ना मग काय, माझीच मंडळी आहे सगळी बघणारी. <laughs> चला जातो आता, जेवण वाढायला जाते, म्हणून माझा व्हिडिओ नाही काढत आहे मी. तुम्ही जेवण वाढताना मला हसाल. <laughs> अंतरा बघा हसते गपचूप, हा दात नाही दाखवत, हात ठेवते. <laughs> चला चला मित्रांनो, आता जेवायची तयारी चालू आहे बघा. सगळी मंडळी जेवायला बसले, जेवण वगैरे वाढायला लागले. तर आम्ही पण जेवण घेतो. ओ राज आला लगेच जेवण वाढायला. चला आम्ही पण जेवण वाढून घेतो, मग नंतर तुम्हाला भेटतो नमन बघताना. तर मित्रांनो फायनली सगळ्यांचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता पारितोषिक म्हणजे बक्षीस समारंभ आहे, त्याच्यानंतर नमनसुद्धा चालू होणार आहे. तर आले होते इकडे जरा फोटो वगैरे काढायला, फोटो वगैरे काढून झाले. आता आम्ही चाललो परत पूजेच्या इकडे. बघू आमचा थर्ड प्राईज आला आहे, थर्ड प्राईज इकडे <laughs> थर्ड प्राईज तर भेटेल. बघा बाकी सगळे फोटो काढायला थांबले होते. बघा फायनली बक्षीस समारंभाची तयारी झालेली आहे. बघा इकडे बक्षीस ठेवलेले आहेत आणि आज नमन सुद्धा आहे. मागे नमनाची तयारी सुद्धा चालू आहे, बघू शकता. चला आम्ही जाऊन पुढे बसतो आता जागा पकडून. लाइटिंग वगैरे काय भारी केलेली आहे. कशी दादा लाइटिंग भारी आहे ना एकदम? <laughs> जेवलास की नाही? चला आता जातो आम्ही जागा पकडून बसायला. बक्षीस समारंभ पण चालू होईल आता. आमच्या आमच्या आम्ही गिफ्ट घेतो. तर मित्रांनो फायनली आता चालू झालाय बक्षीस वितरण सोहळा. तर छोट्या पोरांचा जो बक्षीस वितरण सोहळा चालू आहे तो चालू आहे आता सध्या, तर तो तुम्हाला दाखवतो. त्यानंतर मग आमचा क्रिकेटचा सुद्धा चालू होईल. तर छोट्या पोरांने जे गेम्स वगैरे होते त्याचा सुद्धा चालू आहे आता बक्षीस वितरण सोहळा, पाहू शकता मित्रांनो.
Here we go.
ए नावे
पहाटे उमलते गुलाबाची कळी, पहाटे उमलते गुलाबाची कळी, विनायकरावांचे नाव घेते पूजेच्या दिवशी.
आवाज येऊन दे.
Thank you, thank you, धन्यवाद. कार्यक्रमासाठी उपस्थित व्यासपीठावरील सर्व आमचे मान्यवर, या ठिकाणी आलेले सर्व मुंबईचे आमचे सर्व गावग्रस्त मंडळाचे पदाधिकारी, त्याचबरोबर समोर बसलेले सर्व मुंबई ग्रामीण ग्रामस्थ आणि लहान थोर सर्व मंडळी, या सर्वांना सर्वप्रथम टाळ्यांच्या गजरात आपण अभिनंदन करायचं आहे. या ठिकाणी आमच्या वाडीतर्फे सत्यनारायणाची पूजा बरेच वर्ष होत असते आणि त्याचबरोबर आमचा बराचसा वर्ग चाकरमानी वर्ग हा चाकरमानी झाला, मुंबईला स्थित झाला आणि हळूहळू आमच्याकडे या सगळ्यातील या ठिकाणी बरीचशी संख्या कमी झाली आणि पूजा या निमित्तानं गावाकडे लोक आम्ही सार्वजनिक पूजा म्हणून या ठिकाणी बोलवतो. तर सत्यनारायणाची पूजा घालणं, नमस्कार करणं, निघून जाणं, त्यामध्ये बरंचसं काही येतात लोक जातात. तरुण वर्ग आमचा या ठिकाणी आकर्षित व्हावा, गावाकडे यावा, या निमित्त आमच्या गेल्या वर्षी स्थापन झालेल्या मंडळाने एक आमच्या मीटिंग मध्ये चर्चा केली आणि आमच्या सर्वच कार्यकर्त्यांतर्फे, मुंबई कार्यकर्त्यांतर्फे बोरिवळे खालचीवाडी प्रीमियर लीग असं खेळाडूंचं सर्वांतर्फे मंजूर झालं.
त्याचा सर्वप्रथम प्रयोग आम्ही गेल्या वर्षी केला. 4 सामने खेळवण्यात आले आणि सर्व पहिलं वर्ष असल्याने आम्हाला थोडीशी त्याबद्दल खेळाडू येतील नाही येतील असं असताना सुद्धा 4 संघ झाले, ते आम्ही चांगल्या थोड्या पद्धतीने केलं. त्यानंतर आमच्या सर्व मुलांची मांग आली की आम्हीही खेळणार आहोत. तर आमच्या एका मीटिंग मध्ये झालं, गेल्या वर्षी जिचं नियोजन केलं गणेश कुदले यांनी दुसऱ्या मीटिंग मध्ये या पर्वातही करावं आणि त्यांनी एक आमचा BPL खालचीवाडी प्रीमियर लीग असा दुसरा एक गट तयार केला. आणि आमच्या या मुलांची एवढी मागणी वाढली की आम्हाला यावर्षी 6 संघ करावे लागले आणि आणखीन आमचे चाकरमानी वर्ग तयार होते, परंतु लेट आल्यामुळे ते संघ वाढवणं शक्य झाले नाही, म्हणून 6 संघ. तर एका संघामध्ये 11 खेळाडू असे आमचे 66 खेळाडू या ठिकाणी, म्हणजे आमचा 66 तरुण वर्ग मुंबईतून या ठिकाणी आणि त्याचबरोबर या निमित्ताने या ठिकाणी हजर झाला. असा आम्ही हा प्रयोग केलेला आणि खरोखर तो प्रयोग चांगल्या पद्धतीने सक्सेस झाला. यावर्षी त्याला आम्हाला त्याचं उदाहरण मिळालं. तर असे आम्ही नवीन नवीन आमच्या मंडळातर्फे प्रयोग आयोजन करतोय. त्याचं निमित्त हेच आहे की आमचा तरुण वर्ग, आमचा गेलेला ग्रामस्थ माझ्या गावाकडे वळावा, गावाकडे यावा, आवडीनं यावा, यासाठी हे सर्व प्रयोग करतो. तर त्या निमित्तानं आम्ही हे खेळवलेलं पर्व 2 चांगल्या पद्धतीने पार पडलं. पावसाचा काळ थोडासा व्यत्यय आला तरी सुद्धा आमच्या या सर्व कार्यकर्त्यांनी खूप मेहनत घेऊन संध्याकाळी 4च्या नंतर सामने खेळवले आणि काळोख पडेपर्यंत सामने चांगल्या पद्धतीने खेळले गेले. त्यानंतर उर्वरित सामने आज खेळवले आणि तो विजेता ठरलेला आहे. तर या सगळ्याच्या कार्यक्रमाचे जे आलेले आमचे खेळाडू त्यांचं बक्षीस वितरण आम्ही आता या ठिकाणी आयोजित केलेले या BPL 2 चं. तर या सर्व कार्यक्रमासाठी प्रथम पारितोषिक आमच्या मंडळातर्फे देण्यात आलेला आहे. द्वितीय पारितोषिक या ठिकाणी आमचं त्यांनी बॅनर प्रतिष्ठित त्यांचं मी शाब्दिक अभिनंदन करतोय. प्रमोद सीताराम खांदारे, विनोद सीताराम खांदारे, अनिरुद्ध यांच्या स्मरणार्थ अनिरुद्ध प्रमोद खांदारे यांनी द्वितीय पारितोषिक दिलेलं आहे. त्याचबरोबर प्रथम क्रमांक चषक, द्वितीय क्रमांक प्रथम क्रमांक चषक विवेक कुदले, द्वितीय चषक राहुल खांदारे, तृतीय चषक अभिर केसरकर यांनी दिलेला आहे. त्याचबरोबर man of the series, best batsman, best bowler आणि उदयमुख खेळाडू हे सर्व बक्षीस अमित कुदळे यांनी दिलेलं आहे. गोल्ड, सिल्वर आणि सिल्वर मेडल अशी 2 प्रकारची मेडल सर्व खेळाडूंसाठी ही विनायक खांदारे यांनी दिलेली आहे. ऑरेंज आणि पर्पल कॅप ही अतिश खांदारे यांनी दिलेली आहे. भगवे झेंडे सर्व जनार्दन कुदळे हे आमचे टेलर मास्टर आहेत, त्यांनी सर्व तयार केलेले आहेत. स्पर्धेसाठी लागणारे सर्व चेंडू, विशेष करून प्रत्येक मॅच साठी नवीन चेंडू देण्यात आला आणि ते राज खांदारे आणि किरण खांदारे या दोघांनी दिलेले आहेत. स्पर्धेसाठी लागणारी बॅट त्याचं सूरज बापर्डेकर यांनी त्यांना आम्हाला सहकार्य केलेलं आहे. आणि सन्मान चिन्ह ही सर्व सन्मान चिन्ह होती ती आमचा BPL जो ग्रुप आहे त्यांच्यातर्फे करण्यात आली. या सर्वांचं टाळ्यांच्या गजरात शाब्दिक अभिनंदन करतोय.
सर्वप्रथम आम्ही गेल्या वर्षीच्या BPL 1च्या नंतर यावर्षी थोडस चेंजेस केला आमच्या नियोजकाने. सन्मान या जे संघ आहेत त्यांना एक संघ मालक असं एक देण्यात आलं. त्या संघ मालकांची मी नावं घेतो, त्यांना आम्ही सन्मान चिन्ह देणार आहोत. तर पावनादेवी 11 यांचे संघ मालक आहेत गंगाराम खांदारे, यांनी पुढे यायचं आहे. या ठिकाणी संघ मालकांचा सन्मान झालेला आहे. त्याचबरोबर जे 6 कप्तान होते त्यातले 3 कप्तान तर विजयी आहेत, म्हणजे फर्स्ट, सेकंड आणि थर्ड. उर्वरित 3 जे कर्णधार आहेत त्यांचा आम्ही पुष्पगुच्छ देऊन सन्मान करतोय. सर्वप्रथम शिवनेरी 11 यांचे कप्तान विवेक कुदळे यांनी पुढे येत आहे. विवेक कुदळे, शिवनेरी 11.
Here we go.
Invincible.